हात करा, हात खाली करा. आपण आज असा ठराव करू एकमतानं की येणाऱ्या भविष्यकाळामध्ये संजय विशाल पाटील संजय काकाच्या विरोधात जो उमेदवार आहे त्या विशाल पाटलाला आजच्या सभेमध्ये एक मताने पाठिंबा दिला असा आपण जाहीर करतो. पत्रकारांनी लक्षात ठेवावं की आजची जी मिटिंग आहे ती संजय काकाच्या विरोधात विशाल पाटील असा जो सामना होणार आहे त्या सामन्यामध्ये आमची आजची जी सभा आहे ते विशाल पाटलाला एक मतानं सहमती देते आणि एक मतानं आमचा ठराव पास झालेला आहे अशा प्रकारे मी जाहीर करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला हा लढा असा चालू ठेवावा लागत आहे. येणाऱ्या काही जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत, पंचायत समिती आहेत, आमदारकीची निवडणूक आहे, ते 3-3 4-4 आमदार लोक आहेत, ते काही करू शकत नाहीत, स्वाभिमान कुठं बोलू शकत नाही. परंतु ह्या निवडणुकीची पार्श्वभूमीमध्ये पुढच्या निवडणुकीचे बीज रोवले सगळं लक्षात ठेवा. पुढे झेडपी, पंचायत समिती, आमदारकी आहे, ह्या निवडणुका सुद्धा आपला जो गट आहे. स्वाभिमानी कार्यकर्त्याची बैठक राजमाता जिजाऊ सभागृहामध्ये पार पाडण्यात आली. कार्यकर्त्याची मतं ऐकून घेऊन सर्वानुमते आज मी स्वतः विशाल पाटील यांना पाठिंबा देण्याचं धोरण जाहीर केलेलं आहे. विशाल पाटील यांच्यासाठी तालुक्यातील स्वाभिमानी कार्यकर्ते हे मनापासून प्रयत्न करतील आणि जत तालुक्यामध्ये त्यांना प्रचंड मताची आघाडी देतील अशी ग्वाही सगळ्या कार्यकर्त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे कार्यकर्त्याबद्दल आम्ही धन्यवाद मानलेले आहेत आणि ह्याच्या पुढं विशाल पाटलासाठी ताकदीनं जिद्दीनं प्रयत्न करायचे कार्यकर्त्यांनी मान्य केलेले आहे. थोडं तिकडे थोडंच दिले.